परभणी पोलिसांनी हेल्मेट जनजागृती परभणी शहरातील प्रमुख रस्त्यावरून रॅली काढली असून या रॅलीच्या माध्यमातून हेल्मेट वापरासंदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेसी यांनी पुढाकार घेतला असून दुचाकी चालकांना जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करण्याचं आवाहन केलं आहे. यामुळे मोठ्या अपघातातून आपला बचाव होतो. त्यामुळे सुरक्षेसाठी का होईना आपण हेल्मेट वापरा असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे.
बुलेट रॅली काढण्यात आली होती. आपण स्वतः त्या रॅलीत सहभागी.
एक हेल्मेट अख्खं कुटुंबाला वाचवू शकतं, कारण आपण हेल्मेट घातलं नाही, दुर्दैवाने आपली गाडी स्लिप जरी झाली तरी आमच्या घराचा करता त्याचं होत्याचं नव्हतं होऊन जातं आणि करता पुरुष गेल्यावर घराची काय अवस्था होते हे कोणाला वेगळं सांगायला नको. तर या सगळ्यांचं आपल्याला कुटुंबाचं रक्षण करायचं, हेल्मेट घालायचं आणि आपला आपण आपल्या मोबाईलला जर स्क्रॅच गार्ड लावत असू की मोबाईलचं स्क्रीन खराब होऊ नये म्हणून आपण स्क्रॅच गार्ड लावत असू आणि आपल्या डोक्याला आपलं डोकं खराब व्हायचं नाही तर आपण काहीच लावणार नाही का, याचं तरुणाईने विच-, आपल्या तरुणाईने विचार करायचा आहे, युवकांनी विचार करायचा आहे आणि सगळ्यांनी पोलिसांसाठी नाही परंतु आपल्या कुटुंबासाठी हेल्मेट घालायचे आणि हेल्मेट घालूनच गाडी चालवावी हे या ठिकाणी आवाहन करण्यात येते. आणि प्रतिकात्मक रॅली होती, त्यासाठी एका गाडीवर हेल्मेट न घातलेले आमचे बुलेट रायडर क्लबचे शैलेश कुलकर्णी होते आणि त्यांच्या मागे यम बसलेला होता की हेल्मेट घातलं नाही म्हणजे तुमच्या डोक्यावर असुरक्षिततेची तलवार आहे हे दाखवण्यासाठी ते प्रतीक होतं. तरी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हेल्मेटसह आपलं कुटुंब सुरक्षित ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.